अनिल उंबरकर यांची भाजपच्या खामगाव जिल्हा जम्बो कार्यकारिणीत प्रसिद्धी प्रमुखपदी झाली नियुक्ती. भाजपाच्या खामगाव जिल्हा जम्बो कार्यकारिणीची नुकतीच अधिकृत घोषणा जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख यांनी केली असून यामध्ये शेगाव येथील सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेले अनिल उंबरकर यांची प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार चैनसुख संचेती तसेच राज्याचे कॅबिनेट मंत्री ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. अनिल उंबरकर हे शेगाव परिसरात एक सक्रिय व लोकप्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांनी पक्षाचे अनेक मोहिमेमध्ये नेतृत्वदायी भूमिका बजावली आहे. माध्यमासोबत असलेला त्यांचा उत्तम संवाद, स्थानिक पातळीवर मजबूत संपर्क जाळं आणि स्पष्ट मा मांडणी शैली यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रसिद्धी प्रमुख या पदावरून उंबरकर यांच्यावर पक्षाचे धोरणाचे, उपक्रमाचे व निर्णयाचे प्रभावीपणे प्रसारमाध्यमातून जनतेपर्यंत सादरीकरण करण्याची जबाबदारी असणार आहे. त्यांच्या अनुभवाचा उपयोग भाजपच्या संघटनात्मक बळकटीकरणासाठी होईल, असा विश्वास पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. या नियुक्तीनंतर ज्येष्ठ पत्रकार नारायण दाभाडे, विवेक शेगावकर व इस्माईल शेख यांनी अनिल उंबरकर यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.